8 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, चिमुरडीवर लैंगिक अत्याचार, शिरपुरात मूक मोर्चा. शिरपूर तालुक्यातील 8 वर्षीय बालिकेवर 15 ऑगस्ट रोजी अमानुष लैंगिक अत्याचार करण्यात आला. हा प्रकार समोर येताच तालुक्यात संतापाची लाट उसळली. हा संताप व्यक्त करण्यासाठी आणि आरोपी अनिल काळे याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, या मागणीसाठी 18 ऑगस्ट रोजी शिरपूर शहरात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी मूक मोर्चा काढला. या मोर्चात रहिवाशांसह विविध संघटना, आदिवासी समाज, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. सर्वत्र स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना नराधम अनिल काळे याने या बालिकेवर लैंगिक अत्याचार केला आणि तिला रस्त्याच्या कडेला फेकून दिले. एक मुलगी रस्त्याच्या कडेला पडल्याची माहिती शिरपूर तालुका पोलिसांना मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने तपास सुरू करण्यात आला आणि अवघ्या एका तासात आरोपी नराधम अनिल काळे याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. मात्र या लज्जास्पद घटनेमुळे शिरपूर तालुक्यात शहरात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता चोपडा जीनपासून मोर्चाला सुरुवात झाली. आदिवासी समाज, विविध संघटनांचे कार्यकर्ते आदी या मूक मोर्चात सहभागी झाले. या मूक मोर्चात महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. मूक मोर्चाने उपविभागीय कार्यालयात पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना निवेदन दिले आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. या मोर्चात आमदार काशीराम पवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉ. तुषार रंधे, भाजपाच्या महिला अध्यक्षा धरती देवरे, मनोज पावरा, विलास पावरा आदी उपस्थित झाले होते.